आता आजीकडे चाललंय.
एकदम.
चला. तर हॅलो फ्रेंड्स, welcome. तर हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आता जाणार आहोत आजीकडे. तर ती पाणी घालते झाडाला, तर आपण आता बघूया. एकदम चुपचाप, तिला कळले नाही पाहिजे. बाई, काय करतेय? काय करतेय?
पाणी घालते ना झाडायला.
हा का? काही झाडांबद्दल सांग ना.
काय झाडायला पाणी घालते ना झाडायला, फुलं येत्या.
ते हा का? अजून काय काय करते त्या झाडांसाठी तू?
झाडायला पाणी घालायचं, त्यांना माती लावायची.
हा. हा का?
हा, आंब्याच्या झाडायला पाणी घालायचं. हं?
फुलांच्या झाडाचं काय करते तू?
जेवायला लागा त्या.
कोणती फुलं?
हेच फुलं.
सांग.
लिंबाच्या झाडाला झोपायला लागते, सावली राहते.
तर बाई, thank you एवढी मोठी इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल. तर हाय आता आमचा मामा,
बोला, नमस्कार.
याचं नाव साई आहे.
बोला.
आणि काय, तू काय काम करतो?
आपले 10 डंपर आहे वाळूचे.
हा का? अजून?
आता वाळू गावात चालू आहे.
हा का?
10 ऑर्डर गावात टाकायचे आपल्याला.
12वीचा रिझल्ट काय होता तुमचा सर?
नका झालं होतं नाही चला.
चल तिकडे जाऊ. तर तिकडं तो दुसरा मामा आहे, तो तो घास घेऊन येत आहे.
त्याला विचारूया.
हा हा. तर हा इकडून मामा
हा.
एवढं चालू आहे का?
काय काम करतोय तू?
कोणी भाव देत नाही.
काय खोड. हॅपी बर्थडे बाबा. हॅपी बर्थडे बाबा. इथं छोटे छोटे family members. Hi hi Tommy.
Hello Hello,
तर तिकडं पण एक आहे, चल तुम्हाला दाखवते. तर त्याचं नाव ब्रुनो आहे.
इकडे मामीला भेटू आपण.
ए ब्रुनस,
बंद कर ना बाई इथं.
तर इथं मावशी बसलेली आहे हवा खात. हाय. तर आता आम्ही जाणार आहोत घरात.
बंद कर, बंद कर, बंद कर.
घरात एंटर केलेला आहे.
आपली 10 वाळूचे डंपर आहे. वाळू चालू आहे, 4 ट्रॅक्टर आहे, एक JCB आहे, एक हा हा बोला
ही आहे आमची मामी. बद्दल आम्हाला काही सांगा.
ना, साहेब बरं आहे.
तुमचा काय व्यवसाय आहे? व्यवसाय काय आहे?
मला माहित.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ह्या मामाचं
ब्रेकिंग.
शेड व्यवसाय.
व्यवसाय. शेड. थांब ना थोडा वेळ. ये है उनकी डस्टर फस्टर. खोडीचा मामा आहे आणि काही पण बोलत नाही, लय भाव खातो तो.
अरे ते.
तर चला आपण जात आहोत आजीकडे, तर चपला घालून जाऊया.